नमस्कार, मी संदीप क्षीरसागर. फार्मफील्ड हॉटेलला जवळपास मी 6 ते 7 वर्षापासून कंटिन्यू येतो आहे. इथलं जे नैसर्गिक वातावरण आहे, चिकूचे बाग वगैरे हे, आणि इथं आल्यानंतर जो एक निसर्गाचा आनंद भेटतो आहे तो शहरामध्ये भेटू शकत नाही. इथलं सर्व्हिस वगैरे एक नंबर आहे. इथलं जे विलास कचकुरे जे hotel रन करतात त्यांची सर्व्हिस, त्यांचा जो कस्टमर येतात त्यांना ॲज अ कस्टमर न बघता ते एक मित्र भाऊसारखे ट्रीट करतात. जेवणाची क्वालिटी वगैरे फार छान आहे आणि इथं वारंवार येतो आम्ही. म्हणजे जेव्हा आम्हाला वेळ भेटतो, सुट्टीच्या दिवशी आम्ही 100% इकडे यायचा प्रयत्न करतो. म्हणजे हॉटेलबद्दल माझा जो रिव्ह्यू आहे तो 100% एकदम सुंदर आहे. इथं आल्यानंतर निसर्ग रम्य आहे, चिकूचे झाडे आहेत, बाकी ज्वारी वगैरे, गहू डोंगराच्या पायथ्याशी आहे आणि निसर्गात आल्यासारखं काहीतरी म्हणजे वेगळापणा भेटतो आहे शहरी वातावरणापासून सोडून. त्यामुळे इथं जवळपास भरपूर जण येण्याचा प्रयत्न करतात पण येत नाहीत. पण तुम्ही या, तुम्हाला आल्यावर त्याचा आस्वाद घेता येईल, मग तुम्हाला ते लक्षात येईल. कौटुंबिक वातावरणासाठी एक नंबर आहे hotel आणि कुटुंबासोबतच येतात सर्वजणं. लहान मुलं जे चिल्ले पिल्ले ह्याला खेळण्यासाठी एवढा वस्तू उपलब्ध करण्यात आलेल्या आहे का त्या एखाद्या चांगल्या 5 स्टार हॉटेललासुद्धा नाही आहेत. निसर्गरम्य हॉटेलमध्ये एवढ्या वस्तू भेटल्यानंतर जो इथून मुलांना जो आनंद भेटतो तो पैशात मोजण्यासारखा नाही आहे. आणि त्यामुळं मुलं आल्यानंतर जो आनंद तुम्हाला चेहऱ्यावर भेटणार आहे मुलांच्या, तो तुम्ही कुठे पण कोणत्याही शहराच्या हॉटेलमध्ये नाही घेऊ शकत. परत निसर्गरम्य hotel आहेच, परत इथली सर्व्हिस एक नंबर आहे आणि इथं जे मुलांना खेळण्याच्या वस्तू दिल्या आहेत ते एकदम ॲडव्हेंचर वस्तू आहेत. म्हणजे लहान मुलांना काय इजा होणार नाही, काही होणार नाही, त्या तेवढी काळजी घेऊन बनवण्यात आलेल्या आहेत. आणि सर्व आमचे जे माझे मित्रमंडळी ते तर कंटिन्यू येतात, पण माझ्या असं तुम्हाला सांगण्यात येते का भरपूर प्रमाणात तुम्ही या, एकदा येऊन इथला अनुभव घ्या. अनुभव घेतल्यानंतर तुम्ही स्वतः माझ्यासारखेच स्टेटमेंट देताल. धन्यवाद.